लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित PUNYA PRAHAR या वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम PUNYA PRAHAR news आणि न्यू रोखठोक महाराष्ट्र न्यूजमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत हडपसर पोलीस स्टेशन. इथे प्रशांत गवळी नावाचं एक प्रकरण खूप जोर धरत होतं मधल्या काळामध्ये. करोडो रुपयांच्या घोटाळ्याच्या संदर्भात आज त्यांना अटक झाली आहे. आर्थिक गुन्हे शाखेने त्यांना अटक करून हडपसर पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात फिर्यादी जे मुख्य फिर्यादी आहेत ते प्रशांत गवळीचेच व्यक्ती आहेत असा आरोप संबंधित गुंतवणूकदारांनी केलेला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कशा संदर्भात ह्या प्रकारे उघडकीस आलेला गुन्हा, त्याच्यावर काय प्रकाश टाकण्यात येतो हे पाहूया. गुंतवणूकदारांची इथे हडपसरला जी गर्दी पाहायला मिळते त्या संदर्भात आपण सगळ्याच गुंतवणूकदार आणि इथल्या सामाजिक नेते आणि लोकांशी चर्चा करणार आहोत. विजयभाऊ देशमुख, हे जे प्रकरण चाललंय या प्रकरणामध्ये आपलीही काही विशेष भूमिका आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ज्या नागरिकांनी, माता भगिनींनी, शेतकऱ्यांनी जी गुंतवणूक केलेली आहे, एका मोठ्या विश्वासाने 27,000 कोटीची गुंतवणूक झालेली आणि त्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळावा ही आमची भूमिका आहे. आणि त्यांना न्याय मिळावा यांनी एक 420 गुन्हा दाखल करतील उद्या प्रशासनाने, कारण याच्यामध्ये सत्ताधारी आणि प्रशासनाचा वर हस्त असल्याशिवाय एवढा मोठा घोटाळा हा माणूस करू शकत नाही. त्याच्याबरोबरचे अनेक एजंट आहेत, त्या एजंटला सुद्धा अटक करावी. आणि या प्रकरणामध्ये सर्वसामान्याला त्यांनी जी गुंतवणूक केलेली आहे, गुजरातमध्ये काही आहे, कर्नाटकमध्ये काही आहे, ती शेतकऱ्यांना ते विकून शेतकऱ्यांना, गोरगरिबांना त्यांचे पैसे परत मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
यशवंत भाऊ, मगाशी सांगितल्याप्रमाणे हा 27,000 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. या 27,000 कोटी रुपयाच्या घोटाळ्याबद्दल आवाज उठवण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न केले, पण प्रशासनाकडनं आपल्याला योग्य ती दाद मिळते का?
नाही, परवा दिवशी ज्यावेळेस आम्ही 21 तारखेला ज्यावेळेस आम्ही 2-3 तास ज्यावेळेस सीपी ऑफिसच्या दालनात बसलो, दालनात बसल्यानंतर 2-2.5 तासानंतर सीपी साहेबांनी स्वतःहून वेळ दिला, बाहेर आले आणि सांगितले तासाच्या आत गुन्हा दाखल करतो आणि करतो आणि त्याला अटक करणार 100%. आपण त्यांना काय अल्टिमेट दिला होता, तुम्ही तास घ्या, 2 तास घ्या, 2 दिवस घ्या, 26 जानेवारीच्या आतमध्ये जर गुन्हा दाखल करून त्याला अटक नाही केली तर 26 जानेवारीला आज आम्ही 61 लोक आलोय, तर हजारो लोक सीपी ऑफिसच्या दालनात येऊन आम्ही तिथं आंदोलन करणार. आणि जोपर्यंत आंदोलन करणार, कधीपर्यंत, जोपर्यंत त्याला आणि त्याच्याबरोबर 200 सदस्य लोकांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करत नाही. तसं आमचं तो त्यावेळेचा तो पत्र देऊन सीपी साहेबांना निवेदन देऊन आम्ही ते दिलं होतं. सीपी साहेब आले, एका मिनिटात सांगितलं अटक करतो, पण आमची दिशाभूल झालेली आहे. आम्हाला जो फिर्यादी आमचा पाहिजे होता तो फिर्यादी आमचा न घेता त्यांनी फिर्यादी त्यांचा घेतलाय. त्यांचा म्हणजे प्रशांत गवळीचा, म्हणजे तो कधीही तो पलटी मारू शकतो.
आम्हाला आमच्यातला फिर्यादी पाहिजे किंवा आमच्यातला वकील बांधव पाहिजे, तर आमच्यामध्ये जे गुंतवणूकदार आहे, वकील लोक फसवले. अहो आमचे यांचे पोलिसांचे PSI, ACP, DCP यांचे पैसे आहेत, हे पुढे येऊ शकत नाही. तो प्रशांत गवळी दारू पिऊन रात्री 1 नंतर सर्वांना घेतो ऑनलाईन वरती, ढोस देतो ना, डायरेक्ट देतो, ए तू पोलीस अधिकारी बघतोस तू माझ्याबद्दल काय बोलतो का? महिला अधिकाऱ्यांचे म्हणजे महिला जे गुंतवणूकदार आहे त्यांचे फोटो व्हायरल करायला जातो व्हिडिओवरती, डायरेक्ट फेसबुकला टाकतो, डायरेक्ट ऑनलाईन टाकतो. अरे याच्यावरती असे कलम लागले पाहिजे की हा सुटलाच नाही पाहिजे, रासुका सारखा कलम पण याला लागला पाहिजे. याच्यावरती महिलांचा चुकीचा म्हणजे महिलांची बदनामी करणं, परत डोस देणं, परत धमक्या देणं, जीव मारण्याच्या धमक्या देणं. अहो हा सरळ सरळ म्हणतो मी दुबई, माझं दुबईशी कनेक्शन आहे, म्हणजे तो किती मोठा गुंड त्यांच्या बरोबर असतील. हा एकट्या एकट्या गबळ्याचं काम नाही, 37-27 हजार करोड रुपयाचा घोटाळा आहे. आमचं प्रामाणिक मत आहे याच्याबरोबर 267 लोकांवरती बी गुन्हा ताबडतोब दाखल झाले पाहिजे. आमच्यातली फिर्यादी घेऊन दुसऱ्या पोलीस स्टेशनला पाहिजे तर दाखल करून घ्या. नगरचे 10,000 लोक आहे, नगरला द्या, औरंगाबादला द्या, नाशिकला द्या, कर्नाटकला द्या, ज्या ज्या जिल्ह्यातनं सोलापूरपासून त्या म्हणतात ना या तालुक्यापासून ते दिल्लीपर्यंत अशा लोकांना फसवणारा आणि हा स्वतःला शेतकीय केंद्रीय कृषी मंत्री यांच्यातलं मला एक केंद्रीय पद आहे असं दाखवून लोकांना फसवलेलं आहे. शेतकऱ्यांचं कित्येक शेतकऱ्यांचं तर एवढं म्हणजे काय सांगावं, आत्महत्या केल्या 2 जणांनी यांच्या पैसे परतावा न मिळण्याच्या कारणाने. अजून कितीतरी लोक हॉस्पिटलला कोणाकोणाचे घर निलाव करायला आले तरी याला पाजर फुटाना. एकट्याला अटक करून त्याला राजेशाही थाटात नेणं आणणं करू नका, नाहीतर आमच्या ताब्यात द्या, आम्हाला काय करायचं, आम्ही कसं वसूल करायचं आम्ही करतो.
जनसामान्यांचा पैसा खाऊन घोटाळेबाज कसे सुटतात आणि त्यांना पोलीस प्रशासन किंवा शासन कशा पद्धतीने ट्रीटमेंट देत आहे हे आता आपण यशवंतभाऊ नडगम यांच्याकडनं ऐकलंय. महिलां काय याबद्दल काय सांगतायत का? महिलांकडनं कशी फसवणूक झाली, काय झाली, आपण चर्चा करूया. काय सांगाल ताई, कशा पद्धतीने तुमच्या फसवणुकीचा हा सगळा संग्राम रचलेला आहे?
बऱ्याच वेळेस असं होतं की आमिष दिलं जातं आणि फसले जातात, पण ह्याच्यामध्ये कुणी फसलं नव्हतं, कारण ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांसाठी काम करतोय म्हणलं म्हणून आणि शेतकऱ्यांवर विश्वास ठेवून आम्ही त्याच्यासोबत इन्व्हॉल्व झालो आणि काम केलं, पण इन्व्हेस्टमेंट केली. बऱ्याच लोकांनी हजारापासून 50,000पासून जे 5 कोटीपर्यंत लोकांनी ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे.
इथे जनसामान्यांमधले म्हणजे तळागाळातला माणूस सुद्धा इन्व्हेस्टमेंट करत होता.
50,000, मी ते सांगते की लोकांनी काय काय धुणं भांडेवाली बायका आहेत, त्या धुणं भांडेवाल्या बायकांनी सुद्धा आहे ना लोन काढून, बचत गटातल्या बायकांनी लोन काढून याच्यामध्ये पैसे घातले होते की कुणीतरी काहीतरी होईल म्हणून, की संसारासाठी आपल्याला काहीतरी मिळेल, काहीतरी परतावा चांगला देत आहेत, काहीतरी होईल म्हणूनच. पण असं काय झालं की आज आमचे यशवंत भाऊ नळगम आहेत, गोरगरिबांसाठी लढतायत आणि आज त्यांना काल अटक झालेली आहे. तर यशवंत भाऊ सोबत आहेत आमचे. आम्हाला असं वाटतं की प्रशासन हे आम्हाला साथ देईल आणि कदाचित गोरगरिबांची फसवणूक झालेली आहे तर सर्वसामान्यांना न्याय मिळावा, कारण ह्याला प्रशांत गवळीला असं वाटलं होतं की बरेच नरकेसारखे प्रकरण झाले होते, बऱ्याच लोकांचा माया ह्यांनी गोळा केलेली आहे, पैसा गोळा केलाय आणि याला असं वाटलं होतं की सगळ्यांना गंडा घालून आपण निघून जाऊ. पण यशवंत भाऊ आहेत, बरेच माधुरी मॅडम सारखे लोक आहेत की हे सगळे एकत्र येऊन त्यांच्यावर काल गुन्हा दाखल झाला आणि त्यांना अटक झालेली आहे. आम्हाला एवढाच विश्वास आहे प्रशासनाकडून आता की त्यांनी जे काही माया जमा केलेली आहे, जे काही जमिनी घेतलेल्या आहेत, बऱ्याच काय काय त्यांनी प्रॉपर्टी जमा करून घेतलेल्या आहेत, त्याच्याकडे पैसा नाही असं नाहीये, पैसा आहे त्याच्याकडे, पण त्याची देण्याची दानत नाहीये. त्याला फक्त सर्वसामान्य लोकांना गंडा घालायचा होता आणि पळून जायचं होतं. पण आम्हाला एकच प्रशासनाला सांगायचंय की हे सगळे त्याच्या काही प्रॉपर्टी आहेत त्या जप्त करून घ्यावा आणि प्रत्येक प्रत्येक व्यक्तीचे पैसे देण्यात यावे, एवढीच आम्ही अपेक्षा करतो.
प्रत्येकाचा पैसा कष्टाचा असतो. प्रत्येकजण आपल्या दोन पैशाला कुठेतरी एक पैसा लागून येईल म्हणून गुंतवणूक करतो, पण ह्याच भावनेला कुठेतरी मध्यस्थी पाडून किंवा ह्याच भावनेला वशमध्ये करून हे लाखो करोडो रुपयाचा घोटाळा करणारे हे जर असे मोकाट सुटत असतील तर जनसामान्यांनी लोकांच्या घरामध्ये धुणं करून कमवलेला पैसा हा प्रशासनाच्या जबाबदारीवर सोडावा का? आणि अशा घोटाळेबाजांना जसं की यशवंत भाऊ नडगम यांनी म्हणले की राष्ट्रीय सुरक्षा संदर्भातचा गुन्हा दाखल करून यांना खरं तर देशद्रोही ठरवलं पाहिजे की ज्यांनी गोरगरिबांचा पैसा खाऊन त्यांची आर्थिक परिस्थिती मृत अवस्थेत जाण्याच्या प्रकृतीमध्ये आणली आणि काही लोक अशा अवस्थेत गेलेले आहेत. 2 जणांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि आणखीन काही लोक आजारी आहेत. प्रशासनाला खरंच घाम फुटायला पाहिजे, पण प्रशासनाला पाझर पण फुटना. गोरगरिबांचा पैसा आहे, एखाद्या मंत्र्या संत्र्याचा असता तर तो निघाला असता, पण गोरगरिबांच्या प्रश्नाला किंवा पैशाला कोण उत्तर देणार? कॅमेरामॅन मी अमोल पवार सोबत मी यशवंत बनसोडे, पुण्यप्रहार न्यूज, हडपसर, पुणे.